आता सध्या ना दुर्गा काय करते तुम्हाला दाखवते बरं का मी, पण दाखवायच्या आधी तिने खेळ तुझा बंद करून नाही म्हणजे झालं, लय वेळ झालं बघा दुर्गा तशी करते. काय करते का दुर्गा? आ ते काय करते माहितीये का? मगापासून सिस पेन्सिल आहे बघा राधूची बघा छोटीशी, आणि इथं बघा गोदडी टाकली तर बेडवरती बेडशीट काढलंय मी, ह्याच्यावर धुवायला काढलं होतं. आणि याला आपण लेपट बेताने कसं दोर हे करतात, दोऱ्याने शिवतात, तसे दोरा आहेत का नाही तसंही पेन्सिलचा टोक ह्या दोऱ्यामध्ये घालते आणि अशी उपसती या. बघा का कसं केलं. पालती मांडी काढ ग दुर्गा, पालती मांडी काढ दुर्गा, पालती मांडी काढ. हा कळत नाही का सांगितलेलं तुला? होय दुर्गा, चार वेळा सांगायला लागते. बघा तिने दोरा किती काढलाय हो का, हाय का एवढा एवढा करून दोरा किती वेळ झाला तेव्हा तिने एवढा काढलाय, बराच काढलाय, चार पाच जागाचं दोरा उपसलं तिने बघा. हे कोणी केलं? शिक्षा द्यायची का दुर्गाला? द्यायची का? बसल्या बसल्या खड्या करते हाय दुर्गा. तिला खेळायलाच कुणी नाही बघा, त्याच्यामुळे ती तशी करते या. कारण की बघा मग अशी ना म्हणजे पाच वाजता आप्पा आलं होतं आणि आपण सगळं राधा ओम आणि दुर्गा पण गेली होती बघा तिकडल्या घरी. राधू ओम आणखीन तिथंच आहेत, त्यांनी काय आणाय नाहीत गेलं त्यांना. आता जाते ना आपण बर लेकरं गेले तर बघा खालच्या घरी, त्याच्यामुळे तिला काय कर्म नाही, तिच्या संग खेळायलाच कोणी नाही, त्याच्यामुळे तशी करते बसल्या जागा आपल्या खड्या करते बसून बसून. आहे दुर्गा, म्हणलं तुम्हाला दाखव, माझ्या एकाएकीतच लक्षात आलं, म्हणलं तुम्हाला दाखव. ती जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झालं तशी करते. काय काय झालं, काय झालं दुर्गाला? दोरा निघा ना, आता काय करावं बाबा. हा संपला संपला. पालती मांडी काढा. पाय चोळायचं का तुझं? पाय चोळायचं का? हा होय दुर्गा, पाय चोळायचं का तुझं? तेल लावून कसं चोळायचं? कसं? तिला माहितीये पाय मम्मी कशी चोळते म्हणून. आपला एक पाय चोळायला लागलं का नाही, असा चोळला का नाही असा लगेच पाय पुढं करते. हे पण कसं चोळायचं दुर्गा पाय? ओ लाग नाही लाग नाही दुर्गा लागन. कसं वाकडं कसं दाखवायचं वाकडं? होय दुर्गा, दुर्गा <laughs> कशी करते. वाकडं कसं दाखवायचं ग दुर्गा? कसं दाखवायचं वाकडं? आपली दुर्गा मा वाकडं दाखवायला शिकली बर का आता. जिबले भारी काढते बाहेर. सकाळी म्हणजे दुपारी बघा मी ना ताईंना व्हिडिओ कॉल केलता, सकाळी पण केला होता पण दुपारी व्हिडिओ कॉल केलता. त्या टायमाला लगेच दुर्गा म्हणून हाका मारली दुर्गाला मी, आणि आल्या आल्या तर ताईंना जीभ बाहेर काढून दाखवते. झोपली बघा खाली.
पेन्सिल लागन त्याचा ट्रोक. आता काय करावं ह्या पोरीला, काय करावं ह्या बारकुशा डबरीला, काय अवतार केलाय. तिची मी केस बांधली होती बघा, तिने लबरच काढून टाकली, काहीच ठेवत नाही. आणि तिचं डोकं विसराय गेलं का नाही सारखी अशी अशी विस्कटते केस, वेणे पण घालून देत नाही आता. कसं कळतंय बोललेलं, कसं कळतंय? दुर्गा झोपली, दुर्गा आज लवकर झोपली हाय का नाही दुर्गा, हाय ना? लय मोठं काम केलं दुर्गाने. झोपायला लागले, झोपा झोपा दुर्गा, जुजू करा, जुजू बा, जुजू कोण करतय? तू करते? बाळ कसं बाळ कशी जुजू करते, कशी कट करची एवढं पड दिस ना बाळ कसं बोट टाकते त्याच्यावरती, लगेच बंद होतो व्हिडिओ. उठा, वाकड दाखव की, वाकड दाखव की एकदा, कसं दाखवायचं दुर्गा? कशी लाडाला आली या, कशी बघते सारखी दुर्गा ना तोंडातच अंगठा घालते आता. आता यो नको कधी यायची दीदी, कधी यायची? हो दे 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 देते देते देते. आता काय खरं नाही कडे, आता लय रागवली. धर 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 धर. <laughs> काय देऊ, काय काय कशाला लागल की डोळ्यात, हाय का? घातलंच तोंडात, काय पण तोंडात घाल. अशी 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 हाणावं, कसे हाणावं, कसे हाणावं दुर्गाला? पालत्या मांड्या घालती, तोंडात घालती, सोड हट. एडी डबरी कोण आहे? एडी पोरगी कोण आहे? एडी पोरगी होय दुर्गा. चल आता पप्पाला म्हणा दीदीला आणि दादाला घेऊन या, मला कर म्हणाय म्हणा, मला पण कर म्हणाय. दोन तीन तास झालं लेकरं तिकडं गेला पूजाकड, आणखीन आलीच नाही तर. राधू तर कपडे घेऊनच गेले. अशा भाड्या करते बसल्या जाग्यावर. <laughs> कसे करते.